मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अजित पवारांच्या विमानाचा जो अपघात झाला, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी असं म्हटलंय की या विमानामध्ये बॉम्ब ठेवला होता का? त्याचे जे स्फोट आहेत लगातार चार पाच स्फोट झाले आणि त्या विमानाचा स्फोट हा आकाशातच झाला. सगळ्यात आधी तो वरती स्फोट झाला आणि स्फोट झाल्या स्फोट कसा काय झाला अशी आता शंका उपस्थित झालेली आहे. म्हणजे बीडचे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे असतील, अं, आता रोहित पवारांनी सुद्धा आरोप केलेले आहेत, तसंच अं, जे अमोल मिटकरी आहेत, अमोल मिटकरींनी सुद्धा वारंवार आरोप केलेले आहेत की अजित पवार यांच्या विमानाचा अपघात हा घडवला गेला का, कशा पद्धतीनं घडला, तर जे शंका कुशंका उपस्थित झालेल्या आहेत त्या मात्र भयानक आहेत. बजरंग सोनवणे यांचा जो व्हिडिओ आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय मित्रांनो. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. अजित पवार यांच्या विमानाचा अपघात हा मुंबईवरून बारामतीला येत असताना झाला मित्रांनो. आता हा अपघात एवढा भयानक झाला की या अपघातामध्ये अक्षरशः विमानाचे तुकडे तुकडे झाले. यामध्ये बसणाऱ्या माणसांचे सुद्धा तुकडे तुकडे झाले होते. आपण पाहिलं की अजित पवार यांचं जे शरीर होतं, पार्थिव होतं, तर ते पार्थिव पार्थिव बघा ओळखू सुद्धा आलं नाही की म्हणजे नेमकं कोणाची बॉडी होती, काय होती. बघा ती चेन फक्त सापडली गेलेली होती. ही आपण चेन बघू शकता, ही कशा पद्धतीनं चेन होती. त्याचबरोबर ही पार्थिव पडलेलं होतं अशा पद्धतीनं तिथं.
अशा पद्धतीने पडलेलं होतं. तर आता ह्याच्यामध्ये बरेचसे खुलासे व्हायला लागलेले आहेत. पार्थ पवार यांनी जी पत्रकार परिषद घेतली, या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अनेक प्रश्न म्हणजे खूप असे प्रश्न उपस्थित केले आणि त्या प्रश्नांना उत्तरं हे सरकारने अद्याप तरी दिली गेलेली नाहीत. म्हणजे याची उत्तरं मिळणं गरजेची होती, परंतु अद्याप ही उत्तरं मिळालेली नाहीत मित्रांनो. आता कोणी सांगत होतं की अजितदादा हे जर्मनीला गेले असतील विमानात बसून, कोणी काय सांगत होतं. तसंच अजित पवार ज्या विमानामध्ये बसले त्या विमानाचा कलर वेगळा होता, जे विमान पडलं त्या विमानाचा कलर वेगळा होता. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता अमोल मिटकरींचा सुद्धा जो दावा होता तो अमोल मिटकरींनी सुद्धा या गोष्टींवरती बरेच प्रश्न उपस्थित केलेले आहेत मित्रांनो. बरेच म्हणजे बरेच प्रश्न उपस्थित केले होते अमोल मिटकरींनी. म्हणजे यामध्ये आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की बाबा जर अजित पवार हे त्या विमानामध्ये होते आणि जर विमान अपघात घडला, आता त्यात असं झालेलं आहे की जी विमान कंपनी आहे त्या विमान कंपनीनं विमान कंपनीनं एकतर जे विमान जाणार होतं ते विमान बदललं गेलं. विमान नुसतंच बदलून राहिली नाही कंपनी, तर त्याचे पायलट सुद्धा बदलले गेले. पायलट बदलले, त्यामध्ये जे प्रवासी होते ते प्रवासी सुरुवातीच्या काळामध्ये सांगितले गेले सहा, नंतरच्या काळामध्ये सापडले पाच. म्हणजे असा सगळा प्रचंड गोंधळ त्या विमान कंपनीचा झालेला आहे. त्याचबरोबर ही जी व्हेन्सर विमान कंपनी आहे ही विमान कंपनी अनेक देशांमध्ये बॅन केलेला आहे त्या विमान कंपनीला. म्हणजे विमान चालवण्यासाठी ते सक्षम नाही आणि ते व्ही आय पी लोकांच्या ताफ्यात ठेवण्यात येऊ नये असं अनेक देशांनी सांगितलेलं आहे आणि त्या कंपनीला बॅन केलेला आहे. म्हणजे ह्या कंपनीला जर बॅन केलं असेल इतर देशात तर आपल्याच देशामध्ये ती विमान कंपनी का चालू राहते, आपल्या देशामध्ये विमानं का सुरू आहेत? आता त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी सुद्धा शंका उपस्थित करण्यात आलेली आहे की विदर्भातील नेते प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादीचे सर्वात मोठे नेते आहेत. म्हणजे अजित पवारांनंतर त्यांच्याकडेच बघितलं जात होतं राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी. तसंच तिथल्या एका मिलचं प्रक मिल जे आहे म्हणजे एक प्रोजेक्टचा फाईल ही अजित पवारांकडे सहीसाठी आली होती. आता अजित पवार गा घाई गडबडीनं गाडीत बसून निघाले होते, गाडीत बॅगा बिगा टाकलेल्या होत्या आणि अचानक प्रफुल्ल पटेल यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की एक फाईल पाठवतोय, ती फाईल क्लिअर केल्याशिवाय जाऊ नका.
मग त्या फाईलवरती सह्या करा, त्या फाईल यायला उशीर झाला, त्या फाईलवरती सह्या केल्या तोपर्यंत रात्र झाली, उशीर झाला, म्हणजे दहा अकरा वाजले असतील. मग अजित पवार म्हणले असतील की बाबा आता जायचा प्रोग्राम आपण कॅन्सल करू आणि सकाळी विमानाने जाऊ. मग त्या विमान कंपनीला सांगितलं की उद्या फ्लाईटनं आपल्याला बारामतीला जायचंय. अचानक हे सगळे प्रोग्राम घडले गेले. म्हणजे रोहित पवार यांनी जो आरोप केलेला आहे तो सरळ सरळ प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्याकडे केलेला आहे. आणि सुनील तटकरेंच्या एका मित्राची सुद्धा एक फाईल अजितदादांकडे होती आणि ते जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्या कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट सुद्धा रद्द करायचं होतं असं अजितदादांनी सांगितलं होतं की हे कॉन्ट्रॅक्ट चुकीच्या पद्धतीने दिलं गेलेलं आहे, आपल्याला ते रद्द करायचंय असं अजितदादांनी सांगितलं होतं. परंतु सुनील तटकरे त्याच्यावरती अडून बसले होते की हे कॉन्ट्रॅक्ट आपल्याला साईन करायचंय साईन करायचंय अशा पद्धतीनं सांगितलं गेलं होतं. तर हे जरी सगळं असलं तरी मात्र बघा विमान अपघात हा घडला आणि त्या विमान अपघात विमानामध्ये खरंच बॉम्ब होते की काय अशी शंका मगाशी जे मी म्हणलं बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी अ सडेतोड असं भाष्य केलं या सगळ्या गोष्टींवरती. त्यांनी असं सांगितलं की विमान पडायच्या अगोदरच त्याच्यामध्ये स्फोट झाला. मग विमान पडायच्या अगोदर जर स्फोट झाला असेल तर त्याच्यामध्ये काय स्फोटक ठेवली होती का अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे जर स्फोटक त्याच्यामध्ये असतील तरच त्याचा वरती स्फोट होईल ना. आपण पाहिलं की ते विमान बघा वरतून जसं खाली येतंय त्या पद्धतीनं त्याच्यावरती विमानावरती हे झालं. म्हणजे विमान अपघात कसा झाला बघा, हे विमान त्या आता त्याचा सुद्धा माझ्याकडे एक व्हिडिओ आहे विमान पडतानीचा. बघा हे विमान बघा कशा पद्धतीने पडलंय. विमान पडायच्या टायमालाच म्हणजे त्याचा स्फोट झाला. आता बघा गुजरातमध्ये जो विमान अपघात झाला होता गुजरातमध्ये, आता गुजरातमध्ये विमान अपघात जो झाला होता बघा हेच अजितदादांचं विमान आहे. एका बारा वर्षाच्या मुलाने हे सगळं शूट केलं होतं आणि ते विमान ही बारामतीची जी धावपट्टी आहे लँडिंगची त्या विमानपट्टी धावपट्टीच्या बाजूला पडलं गेलेलं आहे. मग आता प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की बाबा या विमान चालकाला म्हणजे विमानाचा जो ड्रायव्हर आहे त्या विमानाच्या ड्रायव्हरला धावपट्टी कशी काय दिसली नाही? म्हणजे विमान हे उतरवलं गेलंय आठ वाजून सदोतीस मिनिटांनी आणि आठ वाजून सदोतीस मिनिटांनी धावपट्टी कशी काय दिसली गेली नाही हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे आणि जो ब्लॅक बॉक्स असतो त्या ब्लॅक बॉक्समध्ये विमान पायलटाचं जे बोलण्याचा जो संवाद असतो हे रेकॉर्डिंग झालेलं नाही. त्याच्यामुळं असं सांगितलं जातंय की विमान कंपनीचा जो हा पायलट आहे या पायलटनं जाणीवपूर्वक हे विमान पाडलं गेलं असंही म्हटलं जात आहे. तर रोहित पवारांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. बजरंग सोनवणे यांनी तर सरळ सरळ आरोप केलेला आहे की या विमानामध्ये काहीतरी काडतुसं ठेवली असतील, काहीतरी ठेवलंय त्याच्यामध्ये, जिलेटिनच्या कांड्या अमकं तमकं असं त्यांनी बरंचसं आरोप केलेले आहेत. म्हणजे या विमानामध्ये जेव्हा स्फोट झाला म्हणजे हवेतच त्याचा स्फोट झालाय पडतानाच्या टायमाला, म्हणजे पडलं तेव्हा स्फोट झाला नाही तर पडायच्या टायमाला असा स्फोट झाला आणि ते विमान हवेतच उलट झालेलं होतं. म्हणजे हवेतच उलट विमान हे कशामुळे झालं हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मग ते पायलटची चूक आहे का? पायलटची चूक आहे असं म्हटलं जातं. बघा, गुजरात विमान अपघात जो झाला त्याच्यामध्ये विजय रुपानी माजी मुख्यमंत्री यांचं निधन झालं. तर त्याचं बघा असं सांगितलं जातं की त्या पायलटनं त्या विमानाचा जो फ्युल असतो हा फ्युल काढला, विमान वरती जायच्या टायमाला फ्युल काढला आणि फ्युल काढल्यामुळे त्या विमानानं वरती गेलंच नाही, ते विमानाने धापदुशी खाली पडलं आणि स्फोट झाला. सगळीच्या सगळी लोक त्याच्यातली मृत्युमुखी पडली. म्हणजे असंच काहीच तरी झालंय का? म्हणजे विमान विमानाचा जो पायलट आहे या पायलटनं जाणीवपूर्वक याचा फ्युल काढला असेल किंवा काहीतरी केलं असेल, वर गिरट्या घालून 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 ते खाली पडलं विमान ठापदुशी आणि त्याच्यामध्ये हे पाच लोकांचा मृत्यू झाला, असं झालंय का? म्हणजे आता बघा, त्या विमान कंपनीचा जो मालक आहे त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, तर तो सुद्धा केला गेलेला नाही. याची जी चौकशी आहे ही चौकशी निपक्ष व्हायला पाहिजे, ती चौकशी सुद्धा निपक्ष होताना आपल्याला दिसत नाही. आता ह्या हे विमान जेव्हा उडलं त्याचा सीसीटीव्ही अजिबात समोर आलेला नाही. अजितदादा पवार हे देवगिरी बंगल्यावरून निघाल्यानंतरचा सीसीटीव्ही अजिबात बाहेर आलेला नाही. म्हणजे बरंचसं काय दडवण्याचं काम हे सध्या सुरू असलेलं आपल्याला दिसतंय. मग हे का दडवलं जातंय? तर हे जी सुद्धा शहानिशा होणं तितकंच गरजेचं आहे. जसं बजरंग बाप्पा सोनवणे म्हणले की बाबा ह्या विमानामध्ये काय दुसरंच ठेवलेलं होतं का, कशा पद्धतीने स्फोट झाले, हेची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.